गॅस मोठा केलास तर कच्चे तुझे राहतील मग. लाडूचं भाजून तूप माझ्यातलं पण त्यातलं मी टाकलंय. एक नंबर झालेले आहे आणि रेसिपी माझी आहे. हे बघ, हे असं करायचं, दाखवते. वैशूची इथे तयारी चालली आहे की तिकडून करलं ना त्यांनी. वेदा आमची कशी दिसते, वेदा आमची, <laughs> वेदा आमची. डान्स करून दाखव मला. आता जर तू हाड हाड बोललीस, ही कोण आहे?
ए, गाऊन कुठे गुलाबी?
बोललीस, जर बोललीस, जर बोललीस.
मार खाशील माझ्या, मार खाशील. बोल, मारू तुला, मारू?
ती जर मी बोलली तरच बोलते ना वेदा.
मारू तुला Veda?
So hello guys, welcome back to my channel Marathi vlogger Rupali. आणि संध्याकाळचे वाजले आहेत आता 6 वाजलेत आणि मी ठेवला आहे आता चहा. नाही पिते चहा वेदा आमची, चहा नाही पिते.
हा पण घे, फुल नको घेऊ.
मी पण चहा पिते. पिते तू चहा? पिते? खेळायला चालली ना तू?
हो.
जा जा जा, खेळायला जाते हो. झोपलेली हंतरुण काढा काढा सगळ्यांनी.
मी माझे
आपापले. हा, खेळायला चालली? सांग ना, बोल ना.
खेळायला निघालो.
चालली कुठे चालली तू?
खेळायला.
खेळायला चालली. Bye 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 bye, जा.
चल.
पा दे मला, पा दे. कोणासोबत चालली तू?
दीदी सोबत.
दीदी पण चालली तुला? दीदी पण चालली तुझ्यासोबत?
हो म्हण.
Bye bye. कशी कशी कशी, दाखव दाखव दाखव, परत परत परत, आ, आ, आ. <laughs> परत दाखव, परत दाखव, परत एकदा, परत एकदा दाखव दाखव. कशी करत दाखव. मम्मी सांग, मम्मी सांग ग तिला.
दाखव कशी केलेली मला, दाखव कशी केली.
बाई, कसं कसं?
कसं? बाय.
मी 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 झोपू, मी झोपू? हा, आणि तू जातेस काय महाराणी?
दिन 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 दिवाळी.
इथे आमची दिवाबत्ती झालेली आहे संध्याकाळची. बघा किती छान वाटते ना. आणि त्या वैशू, हा वैशू, वैशू बेसनचे लाडू बनवत आहे. बघा, दाखवलंय मी म्हणजे किती किती काय काय टाकायचं, पण भाजत नाही, म्हणजे हिची मेहनत जास्त आहे त्याच्यामध्ये. हा, पण दाखवणार मी किती काय, किती साखर, किती काय, हे सगळं मी दाखवणार. तर भाजत आहे, ह्याला खूप वेळ लागतो. आताच 10 मिनटं झाली असेल हिने घेतलंय भाजायला. बारीक गॅसवरती भाजायला लागतं मी ह्याचे बेसनचे लाडू, कारण वैशू उद्या चालली आहे घरी, मुंबईला वापस चालली आहे घरी. लावू का?
हा.
आता पल्लू आणि वेदा आणि अनुष्का गेली आहे खाली आणि ही तोपर्यंत इथे भाजत आहे पीठ. तर आपण तोपर्यंत आता जेवणाचं बघून घेऊया, कारण पल्लू आल्यानंतर चल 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 करत बसणार आहे, कारण लगेच लगेच हां चल हे कर ते कर, म्हणून मी तोपर्यंत पटापट करून घेते. ती यायच्या आधी, पण ती येईल आता. ती अर्धा तास बोलते आणि 5-10 मिनिटात येते वरती. हा टाक ह्याच्यात आता तूप टाक.
मगाशी टाकलं होतं बघ. आता परत आता मगाशी.
कधी मगाशी टाकलेलं?
वैशूला तर येतो ना लाडू बनवायला.
आपण 6:30ला केळला घेतलेलं ना?
50ला काहीतरी तू बोलली.
तसं नव्हे, 6:30ला आपण भाजायला घेतलेलं, मग टाक आता. किती वाजले मला समजत नाही.
50ला टाकलं ना, आता किती झाले?
आता 50ला टाकलं तर 60ला टाक.
सांग ना.
अगं आता टाक म्हणते मी, आता टाक.
किती चमचे?
हो थांब जरा.
मी लावते.
हा.
2 चमचे का?
टाक ना अजून, अजून एक टाक. चांगलं हलवते.
वैशू.
हा गॅस मोठा केलास तर कच्चे तुझे राहतील मग.
नाही केलाय.
तूप राहिलं तर ठेवशील नाही तर?
का?
होईल ना.
बाजूला.
आणि साईडला ठेवते.
200 आपलं अर्धा किलोला 200 काय ग 200 200
200 ग्रॅम.
200 ग्रॅम तूप बरोबर आहे. हे बघ, हे असं हे ना, हे असं असं कर वैशू, कानपाट फोडी ना. हे बघ, हे असं असं कर. मला दाखव ना, हे असं असं कर.
एवढी गोरी कशी झालीस तू?
हे असं असं कर वैशू.
हा बरं.
वेदा मारते, वेदा मारते ही मला. नको, नाही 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 नाही.
मला मारू दे का? मला मारू दे, तिला मारू का?
परत बोल.
नाही बोल.
हे अनुष्का ह्याच झालेलं आहे, वेदाचं आपलं वैशूचं लाडूचं भाजून. तूप माझ्यातलं पण त्यातलं मी टाकलंय, विषय सोडून द्या. आता बोल, काय बोलायचंय तुला? वळ.
वळ ना दीदी लाडू.
का?
चांगली वळते.
बाई काय प्रकार.
बाई मी ओढते चांगले.
पा दे मला पा.
हे बघा.
अरे माझे शोण.
मग वळलं झालं ना, निघालं. दाखव तूप.
तूप वरती सुटतं त्याला नंतर.
हा सुटत मग मी टाकलं वरून तूप म्हणून सुटलं त्याला.
मी वळते बघ.
वैशू ते पण आलं पलू.
मी वळते.
पण एक लाडू एवढा वेळ जर वळत बसलीस तर किती वेळ लागेल? पलूला सांग वळायला.
नाही नाही, नको.
हा बघा लाडू झालेला आहे. का वळ म्हणालीस?
एक नंबर झालेले आहेत आणि रेसिपी माझी आहे. बाई इकडे.
जा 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 जा.
पलू पण वळत आहे. पलू पण आमची
द्या आता मी टाकू.
थांब.
एवढा बस झाला ना?
हलवू नको तू.
आ I I I I गो किसू नको.
त्याला हे पाहिजे होतं दीदी, सॉरी, मनुके आहेत ना तुझ्याकडे दीदी?
मनुके नाहीयेत माझ्याकडे. कुठले मनुके आणते? हे बघ, हे असं करायचं, दाखवते. हे असं बघ.
जा बस जा.
माहिती आहे आम्हाला.
तसं नव्हे, पटकन करायचं. एवढा वेळ याला एक एक लाडू वळायला लागतो काय? जरा हे बघा, जोरात प्रेस करायचं.
शेप तरी आला पाहिजे त्याला.
शेप येतो का नाही? ये शेप झाला लाडू हा. काय किती वेळ करायचा?
तिचं ती बघ करत असतं, अशी करते.
हे बघ, झाला की नाही ग? पटापट पटापट.
कसे दिसले पाहिजे.
असा पटापट पटापट करायचं. काय नाही होतो लगेच. हे काय तू प्रेस करायचं जरा. प्रेस केलं ना का त्याला बरोबर सुटत. झाला.
ते हे करू दे त्याला.
असा गोल फिरव, झाला. तर हे लाडू बनलेले आहेत आणि आणि आम्ही तिघी बहिणी आयुष्य पडला असता, आता पडला असता लाडू.
व्यवस्थित.
अनुष्का, हे वैशूचे लाडू आहेत आमचे.
नाही ते असं नाही दिसलं पाहिजे.
कसा मी बघ, बरोबर आहे?
हा, अजून हे कर.
हा, बरोबर, परफेक्ट झाला.
असा दिसला पाहिजे.
मग दाखव पल्लूचा.
दिलाय मी तुला.
बरोबर आहे.
तुला काय वाटतं मला येत नाही?
सगळं येतं.
ह्या पोरगीला नाही.
आणि ही तू बोलली होतीस, तू स्वतः एकटीच वळणार. आणि हा खूप मोठा आकाराचा झालेला आहे लाडू. मोठ्या आकाराचा लाडू आहे. तिला छोटे पाहिजे होते लाडू. हा एवढा बरोबर आहे.
काय एवढीशी
दिन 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 दिन.
दिवाळी गेली आहे, गेली तरी तुम्ही आता फराळ
दिवाळी. पण मला आकार हा एक मोठा वाटतोय, एक छोटा वाटतोय ग वैशू. बरोबर आहे.
असू दे.
मी हा माझं जेवण बनवते, तुम्ही तुमचं लाडू करा. आणि इथे वैशूची रात्रीचे वाजलेत 12 आणि वैशूची इथे तयारी चालली आहे की साड्या बिड्या घेऊन चालली आहे ती.
म्हणते तुला.
आता सगळं काही घेऊन चालली आहे.
वैशू, रिंगटोन पाठव ना
अनुष्का.
मी नाही पाठवणार अजून.
गं. किती वेळ झाला पाठव.
सगळं वैशूने भरलेलं आहे, चिवडा, लाडू सगळं काही भरलेलं आहे. वैशू, इकडे बघ.
रात्री.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळचे वाजले आहेत 8 आणि आम्ही सगळेजण उठलेलो आहोत. आता चहा ठेवलाय आणि वैशू आज आमची जात आहे. माहिती नाही जाते की नाही, ती बोलली तर आहे चालली आहे म्हणून, पण सांगू नाही शकत.
तर इथे बघा मी हे <laughs> वेदा, तर इथे बघा मी हे बनवलंय चपातीचे तुकडे. रात्रीची चपाती राहिली होती, ती बारीक करून अशी मिरची वगैरे आणि हळद टाकून अशी बनवली नाश्त्यासाठी. तर फ्रेंड्स, इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी तर thank you so much. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.